आपण पाहत आहात Satyadarshan News.
आज राज्यातील अनेक मंदिरे दर्शनासाठी चोवीस तास खुली. नववर्षाच्या स्वागतासाठी राज्यातील महत्त्वाची मंदिरे खुली ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नववर्षाच्या सुरुवातीला भाविकांना देवाचे दर्शन घेता यावे यासाठी राज्यातील महत्त्वाची देवस्थाने चोवीस तास खुली ठेवण्याचा निर्णय मंदिर प्रशासनाने घेतला आहे. शिर्डी साई मंदिर, कोल्हापुरातील अंबाबाईचे मंदिर, पंढरपूरमधील विठ्ठल मंदिर खुले ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे भाविकांना देवदर्शन घेता येणार आहे. शिर्डी साई मंदिर एकतीस तारखेला चोवीस तास खुलं राहील. कोल्हापूरचे अंबाबाई मंदिर पहाटे पाच वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत अंबाबाईच्या दर्शनासाठी खुले राहणार आहे. तुळजाभवानीचं मंदिर रात्री अकरा वाजेपर्यंत खुलं राहणार आहे. एक जानेवारीला रात रात्री एक वाजल्यापासून दर्शन करता येणार आहे. पंढरपूरमधील विठ्ठल मंदिर रात्री अकरापर्यंत खुलं राहणार आहे. शेवगावमधील गजानन महाराज मंदिर दर्शनासाठी चोवीस तास खुलं राहणार आहे. नाशिकचं सप्तशृंगी मंदिर एकतीस तारखेला चोवीस तास खुलं राहील.
आपण पाहत आहात Satyadarshan News.